गणपती बाप्पाचं दर्शन करून आपल्या व्हिडिओचा शुभारंभ करूया. मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी फक्त आणि फक्त 1 लाख भरून एवढ्या चांगल्या टाउनशिपमध्ये सुंदर असा 16 लाखाचा 1 BHK. नमस्कार मित्रांनो, मी काजल तुमचं prime homes या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मी तुम्हाला घेऊन आली आहे नेरळमध्ये. नेरळ स्टेशनच्या वॉकेबल डिस्टन्सवर आपला हा प्रोजेक्ट आहे. 9 बिल्डिंगचा आपला कॉम्प्लेक्स आहे. ऑलमोस्ट 4 बिल्डिंगी रेडी झालेल्या आहेत, OC आलेले आहेत. पाहू शकता लोक राहायला आलेले देखील आहेत. इथून तुम्हाला स्कूल, कॉलेजेस सगळं काही नियरबाय मिळतंय. तसेच खूप साऱ्या अम्युनिटीज या प्रोजेक्टमध्येही आहे आणि प्रोजेक्टच्या बाहेर देखील आहे. जसे की तुम्हाला सुंदर असं मंदिर दिलेलं आहे गणपती बाप्पाचं. तसेच बाजूला पाहू शकता मस्त असं गार्डन प्लॉट करून दिलेलं आहे छानपैकी. तसेच तुमच्या गाड्या आरामात इथे पार्क होऊ शकतात अशी पुष्कळ पार्किंग लॉट करून दिलेला आहे. मोठं असं पार्किंग, स्टील पार्किंग दिलेलं आहे आणि ओपन पार्किंग देखील आहे. तसेच इकडे या, तुम्हाला मस्त असं क्लब हाऊस दिलेलं आहे. सध्या काम चालू आहे, पण इथे तुमचा क्लब हाऊस येणार आहे. क्लब हाऊसमध्ये तुम्हाला इंडोर गेम्स असे खूप सारे ऍक्टिव्हिटी क्लब हाऊसमध्ये मिळणार आहेत. तसेच तुम्हाला स्विमिंग पूल देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे. सध्या काम चालू आहेत. 9 बिल्डिंगचा कॉम्प्लेक्स आहे, 4 बिल्डिंग रेडी आहेत, बाकी 5 बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, काम चालू आहेत. आपण रेडी झालेले प्रोजेक्ट बघितले, हे अंडर कन्स्ट्रक्शन चालू आहेत. यामध्ये तुम्हाला 1 लाख रुपये भरून फ्लॅट परचेस करायचा आहे. तसेच तुमचं यामध्ये 95% लोन होऊन जाणार आहे. या आपल्या प्रोजेक्टमध्ये ॲम्युनिटीज खूप साऱ्या दिलेल्या आहेत. जसे की मागे पाहू शकता मस्त असं गझिफो दिलेला आहे, सिटिंग सीट आउट एरिया दिलेला आहे, तसेच गार्डन दिलेला आहे, मुलांना खेळण्यासाठी चिल्ड्रन प्ले एरिया दिलेला आहे. तसेच पार्किंग दाखवली तुम्हाला. प्रत्येक बिल्डिंगला तुम्हाला लिफ्ट मिळते, लिफ्टला पॉवर बॅकअप देखील आहे. चला तर मित्रांनो, आपण फ्लॅट पाहणार आहोत, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ॲम्युनिटीज पाहिल्या, आता आपण 1 BHK पाहतोय, तेही 16 लाखात. पुन्हा एकदा सांगते, 16 लाखात 480 स्क्वेअर फीटचा 1 BHK मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. हा 1 BHK आहे. स्टार्टिंगलाच तुम्हाला वुडनची फ्रेम करून दिली आहे, चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला डोर लावून मिळत आहे. हा आहे स्पेशियस लिव्हिंग रूम. 480 स्क्वेअर फीटचा आपल्याला 1 BHK पाहतोय. हा आहे लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमची साईज पाहू शकता, मोठा आणि प्रशस्त असा लिव्हिंग रूम आहे. त्यामध्येच तुम्हाला फ्री फॉल सिलिंग मिळतीये, पाहू शकता. आणि लिव्हिंग रूम मध्येच तुम्हाला अटॅच बाल्कनी मिळते. बाल्कनी पाहू शकता, मोठी आणि प्रशस्त अशी बाल्कनी आहे. मित्रांनो, आपला जो प्रोजेक्ट आहे हा नेरळ स्टेशनच्या अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्स आहे, अगदी 5 मिनिटात तुम्ही आपल्या प्रोजेक्टमध्ये येताय. तसेच आपला जो प्रोजेक्ट आहे हा रेरा रजिस्टर आहे, कलेक्टर अप्रूव्ह आहे आणि 100% लीगल आहे. चला आता किचन पाहूया. मस्त असं किचन दिलंय, पाहू शकता.
एक ब्लॅक ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म दिलाय. फुल वॉल पर्यंत तुम्हाला टाइल्स लावून दिलेले आहेत. व्हेंटिलेशनसाठी विंडो, दोन पाण्याचे कनेक्शन दिलेत, एक वापरण्याचं आणि एक पिण्याचं पाणी, ॲक्वाचं कनेक्शन दिलंय. इथे फ्रीजचं पॉइंट आहे. फ्रीज तुमचा आरामशीर इथे राहू शकतो. असं मस्त असं किचन तुम्हाला इथे दिलेलं आहे. आणि ह्या 16 लाखामध्ये किचनमध्ये तुम्हाला फ्री किचन ट्रॉली करून मिळते. किचन ट्रॉलीची क्वालिटी बघा. फ्री फ्री फॉल सिलिंग आणि फ्री किचन ट्रॉली तुम्हाला या 16 लाखात मिळून जाते. 16 लाखात अजून काय हवंय? पूर्ण 480 स्क्वेअर फीटचा तुम्हाला 1 BHK पाहायला मिळतो. यामध्ये तुम्हाला फक्त 1 लाख देऊन तुम्ही हा घर बुक करायचा आहे. फक्त आणि फक्त 1 लाखात तुम्ही घर बुक करू शकता. असे सेपरेट असे तुम्हाला टॉयलेट बाथरूम दिलेले आहेत. आधी बाथरूम पाहूया आपण. फुल टाइल्स लावून दिलेले आहेत. चांगल्या क्वालिटीचा प्लंबिंग मटेरियल आहे. बाथरूमची साईज देखील मोठी आहे. व्हेंटिलेशन समोर विंडो. इथे बाहेर तुम्ही पाहू शकता, वॉश बेसिन काढून दिलेलं आहे. बाथरूमच्या बाहेर मस्त असे डिझायनर टाइल्स लावून दिलेले आहेत. तसेच या साईडला इंडियन फिटिंगचं टॉयलेट दिलंय. टॉयलेट देखील मोठं आहे. चांगल्या क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल वापरलंय व्हेंटिलेशनसाठी. मागे विंडो दिली आहे. आता बेडरूम पाहतोय. बेडरूम पाहण्याआधी तुम्ही बेडरूमच्या बाहेर पाहू शकता, वुडनची फ्रेम करून दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तसेच चांगल्या क्वालिटीचं डोर इथे दिलेलं आहे तुम्हाला. तसेच बाथरूमच्या वरती लॉफ्ट दिलेला आहे. बेडरूम मध्ये फ्लोअर टाइल्स वेगळे लावून दिलेले आहेत. पाहू शकता, मस्त असे टाइल्स लावून दिलेले आहेत. बेडरूमची साईज पाहू शकता. 16 लाखात तुम्हाला फक्त हा 1 BHK मिळतोय, तेही 1 लाख भरून. 1 लाखाच्या डाऊन पेमेंटमध्ये हा तुम्हाला 1 BHK मिळतोय. पाहू शकता बेडरूमची साईज. अटॅच बेडरूमला देखील बाल्कनी मिळते. बाल्कनीची साईज पाहू शकता, मोठी अशी बाल्कनी तुम्हाला मिळते. फिरण्यासाठी मस्त मोठी अशी बाल्कनी मिळते. तसेच वॉशिंग मशीनचा पॉइंट देखील इथे काढून दिलेला आहे आणि आउटलाईनसाठी देखील पॉइंट काढून दिलेला आहे, पाहू शकता. पुन्हा एकदा सांगते, आपला प्रोजेक्ट हा स्टेशनच्या वॉकेबल डिस्टन्सवर आहे. स्टेशनच्या जवळ प्रोजेक्ट असल्या कारणाने तुम्हाला खूप साऱ्या अम्युनिटीज तुमच्या प्रोजेक्टमध्ये पण मिळतात आणि स्टेशन जवळ असल्यामुळे स्टेशनच्या आजूबाजूला देखील तुम्हाला अम्युनिटीज मिळून जात आहेत. आता अम्युनिटीज सांगितले, फ्लॅट दाखवलं, तर मित्रांनो, लवकरात लवकर साईट व्हिजिट करा. 1 लाख भरून तुम्हाला हा फ्लॅट परचेस करायचा आहे. हा फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.